विधानसभा निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसं महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण तापू लागलं आहे. एकीकडे सत्ताधाऱ्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रभरातल्या महिलांशी संवाद साधायला सुरुवात केली आहे, तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकांच्या निकालांमुळे आत्मविश्वास दुणावलेल्या विरोधकांनी महायुतीला जेरीस आणण्यासाठी मोट बांधायला सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर आजची निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली आहे. महाराष्ट्र विधानसभेची मुदत येत्या सव्वीस नोव्हेंबरला संपणार आहे. अशातच ज्यातील विधानसभा निवडणुका ऑक्टोबरला पार पडतील असा अंदाज बांधण्यात आला होता, परंतु आज निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद पार पडली. निवडणूक आयोगाने महाराष्ट्र निवडणुकांचे वेळापत्रक मात्र जाहीर केले नाही. झारखंड आणि महाराष्ट्र या दोन राज्यातील निवडणुका जम्मू काश्मीर आणि हरियाणा राज्यातील निवडणुका पार पडल्यावर होतील असे निवडणूक आयोगाने पत्रकार परिषदेत स्पष्ट सांगितले आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकांची तारीख जाहीर न करण्यामागे काही राजकीय कारण आहे का असा सवाल विचारण्यात आला. यावर निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त राजीव कुमार म्हणाले, पुढे त्यांनी उत्तर दिले, महाराष्ट्रात पाऊस असल्याकारणाने निवडणूक आयोगाचे बरेचसे काम राज्यात बाकी राहिले आहे. तसेच महाराष्ट्रात पुढील काही दिवसात बरेच सण उत्सव आहेत, जसे की गणेशोत्सव, पितृपक्ष, नवरात्र, दिवाळी. यामुळे निवडणूक आयोगाने वेळापत्रक जाहीर केले नाही. याच कारणामुळे निवडणुकांची तारीख जाहीर केली नाही असे आयुक्त म्हणाले.